श्री स्वामी समर्थ. मी समीर जोशी ज्योतिष आणि रहस्यमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रमलशास्त्राच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं असेल हे बघणार आहोत. म्हणजेच ओव्हरऑल एनर्जीज कशा असतील हे बघणार आहोत. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दोन हजार सव्वीस वर्षातले काही इम्पॉर्टंट पिरियड्स आणि करायचे उपाय सांगणार आहे. नंतर मंथली प्रेडिक्शन्सचे व्हिडिओ आपण जेव्हा बनवू त्यामध्ये प्रत्येक महिन्याचं सखोल विश्लेषण आपण करणारच आहोत. तर सुरुवात करूयात आजच्या विश्लेषणाला. स्वतःबद्दल नव्याने जागृती हा एकंदर टोन या वर्षाचा असणार आहे. मनात शांतता आणि बाहेरून discipline, a new inner strength is rising in two thousand and twenty six. प्रचंड आत्मविश्वास असेल, डिसिजन्समध्ये क्लॅरिटी मिळेल आणि सेल्फ इमेज तुमची सुधारेल. मनी फ्लो एकंदर टाईट असणार आहे, त्यामुळे आपल्या खर्चाचं भान ठेवा. इन्कम येईल परंतु अनप्लॅन खर्चामुळे सेव्हिंग्ज मात्र होणार नाही. इन्कमिंग आउटगोईंग असं चक्र चालू राहील. कम्युनिकेशनसाठी मात्र अतिशय उत्तम काळ आहे. त्याच्यामुळे जी लोक कम्युनिकेशनच्या क्षेत्रात आहेत, मास मीडियाच्या क्षेत्रात आहेत, त्यांच्यासाठी अतिशय उत्तम संधी या काळामध्ये प्राप्त होतील. तुमची क्रिएटिव्हिटी सुद्धा या काळात पीकवर असणार आहे. त्याच्यामुळे न्यू आयडियाज, काही तुम्ही ऍक्टिंगच्या क्षेत्रामध्ये जी लोक काम करत असतील, म्युझिकच्या क्षेत्रात असतील, कुठल्याही क्रिएटिव्हिटीच्या क्षेत्रात असतील किंवा स्पोर्ट्समध्ये असतील, त्यांच्यासाठी विशेष उत्तम प्रगतीचा काळ हा दिसून येतोय. एकंदर आपल्या हेल्थच्या एनर्जीज बघितल्या तर कुठलेही मेजर इश्यूज इथे दिसून येत नाहीयेत, पण मेंटल स्ट्रेस थोडासा जाणवतो आणि हा स्ट्रेस आपल्या कामाच्या ओव्हरलोडमुळे आलेला असेल. आपल्या डाएटमध्ये बदल करणं इथे आवश्यक आहे. बाकी लव्ह अँड रिलेशनशिप, मॅरेज आणि पार्टनरशिपसाठी अत्यंत शुभ काळ आहे. खूप छान एनर्जीज इथे आहेत. तुमच्यामध्ये संवाद वाढेल, गैरसमज कमी होतील. सौख्यम सौम्यम दाम्पत्ये भवती. गुप्त शत्रू आणि अनपेक्षित खर्चाची मात्र काळजी घ्या. काही रिस्की डील्स असतील तर ते शक्यतो अवॉइड करा. लक फॅक्टर मात्र हळूहळू इम्प्रूव्ह होताना दिसतोय, त्याच्यामुळे गुरुकृपा होईल. हायर लर्निंगमध्ये नक्की तुम्हाला सक्सेस मिळेल. काही रिलिजियस ट्रॅव्हल्स तुम्ही प्लॅन कराल. डेस्टिनी तुमच्यासाठी एक नवीन डोरवे ओपन करतीये. करिअरसाठी अत्यंत स्ट्रॉंग स्टॅबिलिटी इथे दिसतीये. तुमच्या कामाचं कौतुक होईल. तुम्हाला प्रमोशन मिळण्याचे खूप छान योग यावर्षी तयार होत आहेत. हे विश फुलफिलमेंटचं इयर आहे असं म्हणायला हरकत नाही. उद्यमे सिद्धते कार्यम नाही सुप्तस्य सिंहस्य. सिंह जर झोपून राहिला तर त्याला शिकार मिळत नाही, त्याला प्रयत्न करावेच लागतात. तसंच तुमच्या सगळ्या इच्छापूर्तींचा हा काळ आहे, परंतु प्रयत्न तर तुम्हाला करावेच लागणार आहेत. आता या वर्षातले काही इम्पॉर्टंट पिरियड्स आपण बघूयात.
जानेवारी ते मार्च यामध्ये पैशांचा ताण वाढेल आणि काही अनएक्सपेक्टेड खर्च दिसून येतात. एप्रिल आणि मे हा कम्युनिकेशनसाठी अत्यंत चांगला काळ आहे. तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल. तुमच्या व्हॉइसला एक प्रकारची व्हॅल्यू मिळणार आहे. त्यामुळे तुमचं सोशल इन्फ्लुएन्सही वाढेल आणि काही कोलॅबरेशन्सही दिसून येतील. जून ते ऑगस्ट या काळामध्ये रिलेशनशिप्स, मॅरेज, बिझनेस पार्टनरशिप याच्यामध्ये काही मेजर इम्प्रुव्हमेंट्स होण्याची शक्यता आहे. जे काही तुमचे जुने मिसअंडरस्टँडिंग्स असतील ते सर्व दूर होतील आणि एक नवीन बॉन्डिंग तयार होईल. सप्टेंबर ऑक्टोबर हा करिअर बूस्टरचा काळ आहे. सर्वात मोठा करिअर शिफ्ट या काळात दिसून येईल. हायर ऑथॉरिटी, ॲप्रिसिएशन, प्रमोशन आणि लॉंग टर्म स्टॅबिलिटी या काळामध्ये मिळेल. आता नोव्हेंबर आणि डिसेंबर हा वर्षातील सर्वोत्तम काळ तुमच्यासाठी असेल. विश फुलफिलमेंटचाच हा काळ आहे. काही मेजर गेन्स तुम्हाला या पिरियडमध्ये पाहायला मिळतील. आता काही उपाय मी तुम्हाला सांगतो. घरामध्ये रोज संध्याकाळी एक तुपाचा दिवा लावा. रात्री चांदण्याच्या प्रकाशात कमीत कमी दहा मिनिटं तरी वॉक करा आणि ऑफिसमध्ये तुम्ही जिथे बसता तिथे गोल्डन कलरचं पेन ठेवा. तुमच्या सर्व एनर्जीज यामुळे बॅलन्स होतील. हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.